लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा, कमी पैशामध्ये पोट भरणारा असा हा प्रकार तो म्हणजे वडापाव. महाराष्ट्रामध्ये जागोजागी तुम्हाला हे वडापाव सेंटर, वडापावच्या गाड्या नक्कीच दिसतील. तर गाड्यावर मिळतो त्या पद्धतीचा वडापाव घरच्या घरी कसा बनवता येते ते पाहूया. तर इथे पहिल्यांदा वडापावसाठी वड्याचं जे आवरण असते ते भिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला बेसन पीठ साधारण तीन कप घ्यायचं आहे आणि त्यासाठी पाव कप इतकं तांदळाचं पीठ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. गाड्यावर ज्या पद्धतीने वडे छान खुसखुशीत राहतात तसे जर बनवायचं असेल तर यामध्ये तांदळाचं पीठ आणि सोडा टाकणं गरजेचं आहे. तर आता सगळे कोरडे जिन्नस मिक्स करून घेतल्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही या पद्धतीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. गुठळ्या राहू न देता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झाकून ठेवूया. त्यानंतर आपल्याला भाजी तयार करून घ्यायचं आहे. तर आलूची भाजी करण्यासाठी किंवा बटाट्याची भाजी करण्यासाठी इथे मी एक किलो बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि उकडते वेळेस कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला उकडून घ्यायचा आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून हे बटाटे उकडल्यामुळे वडे छान बनतात. आता ठेचा आता इथे मी बारा ते पंधरा कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्याचबरोबर एक इंचाचं आलं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर आणि त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून पाणी न टाकता याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये इथे मी साधारण एक पाच ते सहा चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं तयार करून घेतलेला ठेचा यामध्ये छान असं परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी एखाद मिनटं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये पावडर मसाले टाकायचे. पावडर मसाल्यांमध्ये एक चमचाभर हळद आणि दोन चमचे धने पावडर, एक चमचा भाजलेले जिरेची पूड, एक चमचा चाट मसाला आणि त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ, उकडून मॅश करून घेतलेला बटाटा यामध्ये टाकून सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच अर्ध्या लिंबाचा रस सुद्धा यामध्ये टाकून घेत आहे. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. एखाद मिनिटं छान कमी गॅसवर परतून घ्यायचे. मसाले सगळे व्यवस्थित लागतील इतपत. आणि या पद्धतीने एखाद मिनिटं परतून घेतल्यामुळे सारण जे आहे छान असं कोरडं बनतो, ओलसर राहत नाही. वडे छान बनण्यासाठी हा एक खास टिप. तर या ठिकाणी आता हे सगळं सारण ताटामध्ये आपल्याला पैस करून ठेवायचं आहे. थंड झालं की आपल्याला गोल किंवा चपटे आवडीनुसार छोटे मोठे याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर एक किलो बटाट्यामध्ये साधारण बत्तीस ते पस्तीस वडे तयार होतात मध्यम आकाराचे. पीठ छान भिजल्या गेलेलं आहे. छान व्यवस्थित अर्धा मिनिटासाठी फेटून घ्यायचं. या पद्धतीने चमच्याला व्यवस्थित कोटिंग झालं की समजायचं आपलं पीठ व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. किंवा काय करायचं, एखादा वडा यामध्ये छान व्यवस्थित कोटिंग करून पाहायचं. त्यावर आवरण व्यवस्थित असेल, अगदी जाड नसेल तर समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे.
जर व्यवस्थित झालेले नसेल किंवा घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता किंवा व्यवस्थित त्याला कोटिंग होत नसेल तर थोडंसं पिठाचं प्रमाण वाढवू शकता. तर अगदीच पहिल्यांदाच आपल्याला हे सगळे प्रयत्न करायचे, त्यानंतर आपल्याला वडे जे आहेत तेलात सोडायचे आहे. वडे जेव्हा आपण तेलात सोडतो तेलाचं तापमान मध्यम गरम असायला पाहिजे, अगदीच कडकडीत नको. त्यानंतर हे जे तयार केलेले वडे पिठामध्ये छान व्यवस्थित घोळून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे वडे तेलामध्ये सोडायचं आहे. सुरुवातीला चमचा वगैरे लावायचं नाही, थोडंसं आकार धरलं की आपल्याला झाऱ्याने आलटपलट करून एकसारख्या रंगावर हे छान असं तळून घ्यायचं आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, मध्यम गॅसवर हे सगळे वडे छान तळून घ्यायचं आहे आणि छान आलटपलट केल्यामुळे एकसारख्या रंगावर तळल्या जातो. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ छान व्यवस्थित या वड्याला कोटिंग झालेलं आहे, कुठेही जास्तीचं पीठ नाही किंवा अगदीच बटाटा वड्यातलं सारण सुद्धा दिसत नाही. मस्त असं परफेक्ट हे वडे तयार झालेले आहेत. इथे वडे तयार झालेले आहेत. आता वडापाव म्हटलं की गाड्यावर मस्त सुकी लाल चटणी मिळते, तशी सुकी लाल चटणी घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहूया. तर तयार करून घेतलेलं जे पीठ आहे भज्याचं ते आपल्याला पाची बोटानं या पद्धतीने छोटे छोटे भजे त्याला सोडून घ्यायचं आहे. या पद्धतीने छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. मोठा गॅस असला तरी काय हरकत नाही, फक्त कुरकुरीत तळून घ्यायचं. त्यानंतर इथे मी साधारण वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या लसणाच्या पाकळ्याचा साल न काढता तळून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अशी साल न काढलेली लसणाच्या पाकळ्याची चटणी अप्रतिम अशी चव येते. त्यानंतर इथे मी साधारण कपभर इतकं शेंगदाणे टाकून घेतलेलं आहे. तर शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त शेंगदाणे कुरकुरीत झालेले आहेत, ते सुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. वडापाव म्हटलं की मिरची असायला पाहिजे तरच खमंगपणा येते तोंडाला. तर इथे मी साधारण आठ ते दहा हिरव्या मिरच्या मधोमध कट करून ते सुद्धा तळून घेतलेलं आहे. तर आता सुकी लाल चटणी कशी करायची ते पाहूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये तळून घेतलेलं लसूण आणि त्याचबरोबर शेंगदाणे आणि तयार करून घेतलेले बारीक चुरा साधारण कपभर इतकं मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. एक चमचा इथे मी जिरे टाकून घेतले, दोन चमचे लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकून हलकंसं रवाळ हे मिक्सरला फिरवलेलं आहे. तुम्ही बघू शकता गाड्यावर मिळते त्या पद्धतीची चटणी तयार झालेली आहे. वडापाव म्हटलं की गाड्यावर आणखीन एक मस्त चटणी असते, ती आहे हिरवी चटणी. तर हिरवी चटणी कशी करायची ते पाहूया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन कप इतकं कवळ्या देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे, एक कप पुदिन्याची पानं, सहा ते सात कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या, सात ते आठ इथे मी बर्फाचे तुकडे टाकून घेतलेले आहे, म्हणजे रंग छान टिकून राहतो चटणीला. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, एक चमचा चाट मसाला आणि सोबतच तयार करून घेतलेलं जे चुरा होता म्हणजेच जे भजे होते ते कपभर इतकं टाकून घेतलेलं आहे. आणि चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ, एक इंचाचं आलं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि सोबतच दोन चमचे इथे मी टाकून घेतलेलं आहे साखर. मिक्सरला फिरवल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं गाड्यावर मिळतो त्या पद्धतीची चटणी तयार झालेली आहे. हिरवी चटणी, लाल चटणी, वडे आणि त्याचबरोबर पाव गाड्यावर मिळतो त्या पद्धतीचे सगळे साहित्य इथे तयार झालेले आहेत. इथे आपल्याला ब्रेड या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरवी चटणी, लाल चटणी तयार करून घेतलेलं वडा आणि सोबत हिरवी मिरची. आणखीन काय पाहिजे? मस्त असं आणि खात्या वेळेस वरतून वड्याचं थोडंसं चुरा टाकून घ्यायचं. आहा, स्वर्ग सुखच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार, बाय.
बाय.